Kolhapur जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत सर्वच राजकीय पक्षांनी तृतीयपंथीयांना उमेदवारी द्यावी यासाठी आपले प्रयत्न सुरू आहेत. महाविकास आघाडी आणि महायुतीच्या प्रमुख नेत्यांकडे आपण उमेदवारीसाठी साकडं घातलं आहे. त्यांनी तृतीयपंथीयांना उमेदवारी द्यावी, अन्यथा तृतीयपंथीय स्वबळावर निवडणूक रिंगणात उतरतील असा इशारा तृतीयपंथी मैत्री संघटनेच्या अध्यक्षा मयुरी आळवेकर आणि शिवानी गजबर यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून दिला आहे. Kolhapur जिल्ह्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं वारं वाहू लागलंय. महायुती आणि महाविकास आघाडीकडून निवडणुकीची मोर्चे बांधणी सुरू झाली आहे. निवडणूक रिंगणात उतरू पाहणाऱ्या हौसे नवसे गौसे इच्छुकांची संख्याही मोठी आहे. या पार्श्वभूमीवर आज तृतीयपंथीयांसाठी कार्यरत असणाऱ्या मैत्री संघटनेनं राजकीय भूमिका जाहीर केली. संघटनेच्या अध्यक्षा मयुरी आळवेकर आणि शिवानी गजबर यांनी आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत सर्व राजकीय पक्षांनी तृतीयपंथीयांना उमेदवारी देण्याबद्दल सकारात्मक निर्णय घ्यावा, अन्यथा तृतीयपंथीय स्वबळावर निवडणुकीच्या रिंगणात उतरतील असं सांगितलं.
तर ह्या सर्व राजकीय पक्षांनी ह्या निवडणुकींमध्ये तृतीयपंथी व्यक्तींचा विचार करून त्यांना स्वतंत्र उमेदवारी दिली पाहिजे. किमान प्रत्येक जिल्ह्यामध्ये एका तरी तृतीयपंथी घटकाला राजकीय प्रतिनिधित्व देण्याचं काम ह्या सर्व राजकीय पक्षांनी केलं पाहिजे. अन्यथा जर राजकीय पक्षांनी आमचा विचार न केल्यास आम्ही स्वतंत्रपणे निवडणूक लढवण्यास सक्षम आहोत आणि आम्ही स्वतंत्र विचार करून स्वतंत्ररित्या आमचे उमेदवार उभा करू. त्यानंतर होणाऱ्या कुठल्याही राजकीय पक्षांच्या नुकसानीस आम्ही जबाबदार नसू किंवा आमचा समाज जबाबदार नसेल. त्यानंतर आमच्यावर कोणीही असा आरोप करू नये की आम्ही कुणाची ए टीम आहोत, बी टीम आहोत.
लोकप्रतिनिधी म्हणून तृतीयपंथीय सक्षमपणे काम करून जनतेला तक्रारींची संधी ठेवणार नाहीत. जिल्ह्यात सुमारे 200 तृतीयपंथी मतदार असून प्रशासकीय स्तरावर सर्वे झाला तर ही संख्या वाढेल. उच्च न्यायालयानं तृतीयपंथीयांसाठी सर्वच क्षेत्रात आरक्षण ठेवावं असे आदेश दिले आहेत. त्याची अंमलबजावणी महाराष्ट्रात होत नसल्याची तक्रार मैत्री संघटनेनं केली. सन 1965मध्ये Kolhapur शहरात देवदासी आणि तृतीयपंथीय समाजातील बाळू चौगले यांनी प्रथम निवडणूक लढवली होती. या घटनेलाही आजच्या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं त्यांनी उजाळा दिला. यावेळी अमृत आळवेकर, सुहासिनी आळवेकर, अंकिता आळवेकर यांच्यासह संघटनेचे सदस्य उपस्थित होते.